भरदिवसा तरुणाची हत्या, शहरात एकच खळबळ. पुणे शहराजवळील सिंहगड रस्त्यावरील खडकवासला परिसरात कोल्हेवाडीत बुधवारी भर दुपारी 4:15च्या सुमारास टोळक्याने तरुणावर कोयत्याने वार करून निर्घृण हत्या केली. घटनेनंतर हल्लेखोर फरार झाला असून पोलिसांनी पथके त्याच्या शोधार्थ रवाना केली आहेत. सतीश सुदाम थोपटे, वय वर्ष 38, राहणार सुशीला पार्क, कोल्हेवाडी, खडकवासला, मूळ राहणार खानापूर थोपटेवाडी, तालुका हवेली असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. त्याच्या मागे पत्नी, दोन मुली, आई, वडील असा परिवार आहे. या प्रकरणी हवेली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सतीश थोपटे याचा जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय होता. त्याच्या विरोधात यापूर्वी हवेली पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोळीबार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. सतीश हा सुशीला पार्कजवळील कोल्हेवाडी रस्त्यावर उभा असताना कोयताधारी 4 ते 5 जणांच्या टोळक्याने त्याच्यावर वार केले. त्यात सतीश गंभीर जखमी होऊन खाली कोसळला. रक्ताच्या थारोळ्यात तो निपचिप पडला होता. त्याला स्थानिक नागरिकांनी उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केलं. तेथे उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. सतीश थोपटे याच्या नावावर आरोपीपैकी एकाने फ्लॅट खरेदीसाठी 25 लाख रुपयांचं कर्ज काढलं होतं. तो कर्जाचे हप्ते भरत नसल्यामुळे सतीश त्या व्यक्तीला वारंवार फोन करत होता. त्यातून चिडून जाऊन सतीशच्या नावावर कर्ज काढणाऱ्या आरोपीने साथीदाराच्या मदतीनं त्याच्यावर कोयत्याने वार केले, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान फरार हल्लेखोराचा शोध घेण्यासाठी हवेली पोलीस स्थानकाने परिसरात शोध मोहीम सुरू केली आहे. भर दुपारी घडलेल्या या घटनेमुळे कोल्हेवाडी, खडकवासला, किरकटवाडीसह परिसरात खळबळ उडाली आहे. लोकवस्तीच्या ठिकाणी कोयत्याने हल्ला झाल्याने नागरिकात घबराट पसरली आहे.